गणराया तुम्हा वंदना, गणराया तुम्हा वंदना, गणराया तुम्हा वंदना, गणराया तुला वंदना.
आणि मी स्पष्ट बोलणारा महाराज आहे. एखादी वारी एखादा व्यक्ती जर आला तर त्याची पूर्ण सात पिढीचा इतिहास काढू शकतो का मी? सोनारे परिवार काढला तर काय आहे? हरकत आहे का? चालेल ना? मला फक्त सोनारे परिवार करूनच पाहिजे.
चुकीचा रागाव आंबा गोंधळाला लाव, तुझ्या आशीर्वादानं चुकीचा रागाव आंबा गोंधळाला लाव. गोंधळाला
दंड खुल्ला ठेवायचा, दंडामध्ये येईल जो देवीचा घोडा फिरेल मधी बसल त्याला दंड बस. तुझी या सोनारे परिवाराची पालखी चालू होती, त्याच्या आधी तुला कोण भेटेल आता माहिती का तुला? माहिती पाहिजे ना कोणाला कोण भेटायला गेलता देवाला सगळ्यांच्या आधी? माहिती पाहिजे का? त्याला कबूल आलाचा का त्यांनी कबूल यायचा? पण मला एक झाड आहे थोडं पन्नास टक्के कमजोर वाटतंय, शारीरिक गोष्टी नाही आहे का काही गडबड आहे का? कमरेपासून कोणाला तोडलंय आणि कोणाला मोडलंय आहे का कोणाला माहिती? हा माहिती आहे कोणाला तोडलंय कमरेपासून? केल्या गोंधळा पासून का? त्यावेळी तुमच्या आईची ओळख केली का तुम्ही कोणी? आईचं गावानी दोन तुकडं केलं तर ओळख केली का तुम्ही? मग तुम्हाला गावकऱ्याला आई तशीच हवी का? हा आदिमाया शक्ती तुळजाभवानी. मग आपण आई तुळजाभवानीचा काढायच्या आधी यांचं घरचा इतिहास काढू का? काढू का? तर घर मोकलं पाहिजे यांचं पहिलं. गाडा जेव्हा येईल जेव्हा या झाडाचा बंधू येईल. पूजा कोणाची करतो? कोणतीची? या सोनारे परिवारामधला व्यक्ती कोणी पालखी फिरण्याच्या आधी, रथ फिरण्याच्या आधी, देव फिरण्याच्या आधी कोणत्याही देवाला भेटायला गेला होता का? फल फुल शेंदूर लावलाय का? आधी नाव सांग. हा कोण झाला? खोल पूर्ण खोल. हे घे. कोण आहे?
तुझं नाव काय परिवाराचं?
मूळ पुरुष.
ही कोणाची पोरगी? हा, कसा सापडला आता बरोबर ना?
हो.
कोणाच्या हातून सापडला? हाय, ये काम अमोशा रातीला कालिका साथीला. सांगा, जेव्हा मी सवारीत होतो तेव्हा किती किती लोकांनी देव उचललं? वरती हात करा. एक दोन तीन चार पाच सहा, बरोबर? सहा. आमची लिंब किती होती? सात. हा माणूस कितवा? सातवा. हा कोण आहे? हा कोण आहे? सोन्याचा आहे ना? याला काय बोलते? मुरला असतं ना तर पुढं तुम्हाला त्रास झाला असतं. दोन भक्ताकडे जाऊन आल्यात ऑलरेडी. या कोण आहे त्यांच्या? दोन भक्ताकडे जाऊन आले बाई. दोन भक्ताकडे. हा, उंगराचा पैंजणांचा आवाज कुठे येतोय? तुमचं जुनं घर कुठं? मागच्या अंगाला, याच्या अंगाला, त्याच्या मागच्या अंगाला काय आहे सांगू? आमच्या भाषेत बोलतात त्याला अॅनाटॉमीनुसार ना, लिव्हर बिवर जसं त्याचं जे असेल बॉडी, आता तुम्हाला समजत नाही, त्यानुसार त्याला एखादा अवयव जर दुखापत झाली.
अरे शिष्या जरी भक्ताचा गोटे घेईन तुझ्या रक्ताचा, शिष्या जरी भक्ताचा गोटे घेईन तुझ्या रक्ताचा.
कोण? कोणती देवी?
काली कालिका देवीने उघडले रावणाचे दार.
कालिका आहे. याचा व्यवहार केलं त्यांचा, आई पण आहे त्यांचा पण बरोबर.
चला रेखाबाई चला,
चला.
कळशी डान्स.